हृदय काय पंप करते? रक्त. क्षेत्रानुसार सर्वात मोठा देश कोणता आहे? रशिया. लाईट बल्बचा शोध कोणी लावला? Thomas Alva Edison. Bharat कोणत्या खंडात स्थित आहे? आशिया. खालीलपैकी कोणती एक निर्जीव वस्तू आहे? संगणक. पुढीलपैकी कोणता शब्द क्रिकेटमध्ये वापरला जातो? LBW. खालीलपैकी कोणता एक इनपुट डिव्हाइस आहे? माऊस. जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? पॅसिफिक. जगातील सर्वात मोठे फूल कोणते आहे? रॅफ्लेशिया. 1 किलोग्राम किती ग्रॅम बनवतात? 1000. सौर मंडळाचा सर्वात छोटा ग्रह कोणता आहे? बुध. जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे?
Mount Everest. कोणत्या देशाला पांढऱ्या हत्तींची जमीन म्हणून ओळखले जाते? थायलंड. संगणकाचा शोध कोणी लावला? Charles Babbage. ऑक्टोपसला किती हृदय असतात? 3. क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा खंड कोणता आहे? आशिया. 1 सेंटीमीटरमध्ये किती मिलीमीटर असतात? 10. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? मंगळ. पृथ्वीवरील सर्वात लांब नदी कोणती आहे? नाईल. दूरध्वनीचा शोध कोणी लावला? Alexander Graham Bell.